नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पण नवीन ब्लाऊज शिवताय आणि तुमचे ब्लाऊजला फिटिंग व्यवस्थित येत नाही, काखेत खालीवरी होतंय किंवा चोळ येतोय, झोळ येतोय, तर त्यासाठी काय करायचं मी आज तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. बघा कशा प्रकारे फिटिंग करायची म्हणजे तुमची फिटिंग आणि काखेमध्ये घोळ येणार नाही. तर असे छोट्या छोट्या ह्या ज्या गोष्टी असतात ह्या गोष्टी आपल्याला थोड्याशा काटकूट कराव्या लागतात आणि चेक करून मगच फिटिंगला घ्यावा लागतो ब्लाऊज. तर बघा आता मी पूर्ण ब्लाऊज जशाच तसा ठेवून एक्स्ट्राचा जो भाग आहे तो अशा प्रकारे कटिंग करून घेत आहे. आता इथं बघा समोरचा भाग आपण अर्धा इंच कट करून घ्यायचा, म्हणजे काय होतं जे काखेमध्ये घोळ येतो किंवा बाहीमध्ये चोळ येतो किंवा बाहीला रिंकल्स पडतात तर ते पडणार नाहीत. आणि बाही पण कटिंग करता वेळेस थोडीशी काळजी घ्यायची की बाही आपली व्यवस्थित कट झाली किंवा नाही, किंवा दोन्ही साईडच्या बाह्या आपल्या व्यवस्थित कटिंग करून झालेल्या आहेत की नाही हे पाहून आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायच्या. त्यानंतर समोरचा भाग आपण काढते वेळेस थोडीशी काळजी घ्यायची की समोरचा भाग कशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर बघा कशा प्रकारे समोरचा भाग मी काढून घेत आहे ते. आता हे दोन्ही भाग आपले व्यवस्थित काढून झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा बाही जोडतो तेव्हा आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. आता बाही जोडते वेळेस काय करायचं, दोन्ही बाही दोन्ही बाजूची बाही असते, मागचा आणि समोरचा भाग असतो तो व्यवस्थितच बसला पाहिजे, ह्याची पण काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता बघा मी मागची पुढची बाजू व्यवस्थित बसून नंतर फिटिंग करत आहे. बघा तुम्हाला दाखवण्यासाठी करते, कारण मागं पुढं होऊ नये बाही, त्यामुळं काय होतंय काखेमध्ये घोळ येतो किंवा बाही असते ती आपली मागं पुढे सरकते, तर ती सरकू नये म्हणून एकदम अशी बरोबर ठेवायची बाही आणि जोडून घ्यायची. आता दोन्ही बाजूची बाही मी एकसारखी जोडून घेतली आहे, बघा बरोबर झाली आहे की नाही ते पाहून घेऊयात एकदा. आता जोडते वेळेस बघा बाहीला अशा प्रकारे मागच्या साईडला गोल आकार आला पाहिजे आणि समोरच्या साईडला पण व्यवस्थित आकार अशा प्रकारे आला पाहिजे. आता बघा दोन्ही बाजू एकसारख्या झालेल्या आहेत आपल्या. ह्या एकसारख्या बाजू का झाल्या तर आपण थोडीशी जी कटिंग असते ती कटिंग व्यवस्थित करून घेतली जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा, त्यामुळे आपले दोन्ही बाजू एकसारख्या आलेल्या आहेत. आता आपल्याला डायरेक्ट फिटिंगला घ्यायचा आहे ब्लाऊज. तर बघा कशा प्रकारे फिटिंग करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही फिटिंग केली ब्लाऊजला तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो आणि काखेमध्ये पण मागे पुढे होत नाही. आवडला असेल तर लाईक करा.